नमस्कार, मी माधुरी, माधुरी डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि जस्ट आज मी उठलेले आहे. सकाळी इडलीचा माझा बेत होता नाश्त्याचा, कारण आता शेट गेलेले आहेत आंघोळ करायला, त्यामुळे मी आता तशीच लागलेले आहे किचनमध्ये आवरायला. आणि करायला ठेवलं होतं तर ते पीठ असं उतू गेलं, एवढं हे झालं, भिजल्या गेलं. आणि ते मी तुम्हाला दाखवते, तुमचा पण असं कधी राडा झाला आहे का? तर चला. तो काहीच बघा, एवढं असं भिजून ते उतू आलेलं आहे. आता ते मला परत आवरावं लागणार आहे. पीठ तर एवढंच, पण इतकं भिजलं ना ते असं फार बाहेर फुलून एवढं गेलं वाया ते. तर आता ते आवरायचं आहे आणि आधी मी हे करते. तर चलो. तर माझा मस्त असा पसारा झालेला आहे आणि मला आणखी आवरायचं आहे भरपूर. त्यातमध्ये माझं रात्री दूध माझं फ्रीजमध्ये राहिलं नाही, बाहेर राहिलं, त्यामुळे दूध माझं फुटलं. त्यामुळे आता मला काहीतरी त्याची आयडिया करावं लागणार आहे. एकतर पनीर तरी करावं लागणार, नाही तर काहीतरी वेगळं तरी, कारण वाया लावू नये. आणि आता आवरायचे आणखी. मी आंघोळ केली नाही आहे, नाश्ता केला आहे सगळ्यांबरोबर असाच. तर असं नाही, कधी कधी चालतं असं. आणि किचन पण भरपूर असा पसारा झालेला आहे. आधी भांडी घासावं का आंघोळ करावं हे काय मला समजा नाही. कपडे भिजत घातलेले आहेत, त्यातून आभाळ आलेला आहे. जीन्स वगैरे असल्यामुळे ते वाळायचा जरा प्रॉब्लेम येतो. पण आता एक एक घरातलं आवरल्याशिवाय बाहेरचं आवरता येणार नाही, कारण भरपूर असा राडा झालेला आहे. दुधाचं काहीतरी नियोजन लावायचं आहे असं म्हणून मला आवरून घ्यायचं आहे, कारण परत दुपारी अजून स्वयंपाक करायचा, कारण ड्रायफ्रूटचा डब्बा वगैरे द्यायचा. नानांनी दळण घेऊन आलेलं आहे, कारण मी दळण निवडून ठेवलं होतं. तर आता मग अशी मी गेले होते, तर एक आणलेलं आहे ज्वारीचं, तर बाजरीचं राहिलेलं आहे. असं परत दळण भरायचं, असं बरीचशी कामं आहेत आज. आणि काल मी पाच वाजता फरशी पुसली तरी असा त्याचा पसारा होतो, कारण आनंदीमुळे छोटं घरात असलं की असं होतंच. तर आधी मी भांडी घासून घेते आणि मग बाकीची कामं आवरते. तोपर्यंत तुम्ही आपलं कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप नाही करता, आणि प्लीज भरभरून असं प्रेम देत चला. तर चलो. तर नाना गेलेले आहेत शेतात, कारण रात्री भरपूर असा पाऊस झाला होता, तर ते पाहायला गेलेले आहेत. आणि आत्ता मी लागलेले आहे दुपारच्या जेवणाच्या स्वयंपाकाला. तर दोडका दोडका हा आमच्या चौघांपैकी दोघा तिघाला तर आवडत नाही, पण करावा लागतो, कारण सगळं खाणं गरजेचं असतं. तर त्यामुळे. आणि असं आभाळ आलेलं आहे, मी जे अर्धा तास झाला असं कपडे टाकलेले आहेत. आणि मला काही स्वयंपाक करताना आता पाऊस नाही दिसला, तर जेवढे सुकले तेवढे पाणी हे झाले ना, तर त्यात आणखी एवढं पाणी हे होईल असं आभाळ आलेलं आहे. आज पण भरपूर असा पाऊस होईल आणि अंधार झालेला आहे घरात, तर त्यामुळे मी लावलेलं आहे लाईट. आणि शेतला जायचं आहे पुण्याला, त्यामुळे काय आता आम्ही दोघं तिघंच असणार आहे जेवायला. तर आमच्या दोघां तिघांपुरता स्वयंपाक करायचा, पिल्लू एक.
आणि आज आंबे काही पिकलेले नाही आहेत, तर आमच्या पिल्लूला दररोज आंबा, I mean आंब्याचा रस आणि चपाती तिला खूप आवडतं. आणि सकाळी मी हे ठेवलं होतं, तर म्हटलं आता पनीर क्यूब बनवण्यापेक्षा ना पनीरची भुर्जी करूया, कारण त्यामुळे. तर चला, तर अंदीला दिलेली आहे आत्ता रस चपाती करून, कारण तिला रस चपाती तिची फेवरेट आहे. त्यानंतर ना गॅलरी पुसून घेतली, कारण थोडं थोडं पाऊस येत होता, त्यामुळे ओलं झालं होतं. ए जेवण करून घे. आणि आत्ता मी लागलेले आहे स्वयंपाकाला. तर म्हटलं आधी भाकरी करून घ्यावं, कारण नाना चिकन आणणार होते, पण भाकरीचं पीठ मला कमी दिसते. बाजरी दळायला टाकलेली आहे, पण अजून काही आणली नाही, त्यामुळे थोडंसं कमी आहे. किती भाकरी होतात काय माहिती. <laughs> I mean चार तरी व्हायला पाहिजे. नंतर ना पीठ घ्यायल्यानंतर ज्वारीचं आणलेलं आहे सकाळी, पण आता बाजरीचं नाही आणलं. पण नॉनव्हेज म्हणल्यानंतर ना बाजरीच्या भाकरी लागतात, असं <laughs> म्हणजे असं चवीला छान लागतं म्हणून. आणि त्यामुळे पिल्लू आता जेवण करून घेते. पिल्लू जेवण करून घे. अजून अजून आम्हाला सामान आणायला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं अगोदर लवकर आवरून ठेवावं. भाजण वगैरे बारीक करून ठेवल्यानंतर ना डायरेक्टली आल्यानंतर ना फोडणीला टाकता येईल, वेळ वाचन त्यामुळे. आणि मग गेल्यानंतर ना मग किती वेळ लागतो हे सांगता येत नाही. मग घरी नानांना भूक लागली किंवा ड्रायव्हरचं टायमिंग लेट झाल्यानंतर ना तिथून एका कार्यक्रमाला पण जायचं आहे. पण बघूया आता शेटची भूमिका आहे.
मला.
घ्या खाऊन. तर कंटिन्यू गाईज.